नेपाळ हे हिमालय पर्वतमालेत असलेला दक्षिण आशियातील एक देश आहे. या देशाची राजधानी काठमांडू आणि अधिकृत भाषा नेपाळी आहे. नेपाळला हिमालयोको राष्ट्र असा आपला उपमान आहे, कारण हे देश हिमालयाच्या पर्वतमालेत स्थित आहेत. नेपाळात अनेक पर्वतरांगा जसे की माउंट एव्हरेस्ट विश्वातील सर्वाधिक उच्च पर्वत मानला जातो. या देशात अनेक प्राचीन व हिंदू धार्मिक स्थळे आहेत. नेपाळची सांस्कृतिक विविधता, हिमालयाची दृष्टिकोन आणि सुंदर प्राकृतिक सौंदर्यामुळे हा देश आपल्या आकर्षकतेने प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, आपण आज आपल्या शेजारील असलेला देश म्हणजे नेपाळ या देशाबद्दल आपण आज माहिती पाहणार आहोत. नेपाळ हे दक्षिण आशियातील स्थित एक सुंदर देश आहे, ज्यात हिमालयाची शृंगारे, गुंबा, राजमहले व आकर्षक प्राकृतिक स्थळे आहेत. येथे विश्वप्रसिद्ध रूपांतरित भोजन देखील उपलब्ध आहे, ज्याच्यामध्ये मोमोज, सेल रोटी, कोसाग आणि ढिकरी यासारखे जेवण पदार्थ आपल्याला पाहायला मिळतील. नेपाळच्या सांस्कृतिक धरोहरात विविधता आहे, ज्यामध्ये येथे बालुवा धरोहर, पर्वतीय जनजागृती आणि धार्मिक समर्थन विश्वातील व्यक्तींस आकर्षित करते. नेपाळी साहित्यकला, वाद्यसंगीत, नृत्य आणि राजकीय विविधता संबंधित आहे. नेपाळी भाषेतील साहित्यात गोसाई, लोहसा, मधुपर्की, अपाडता, घनश्यामकुमारी अशी कादंबरी विचारली जाते. नृत्य आणि संगीतात नेपाळकी ही नेपाळची लोकशैली विशेषपणे प्रमुख आहे, ज्यातील भक्ती संगीत, तामाड आणि नेवारी नृत्य सांस्कृतिक समृद्धीला दर्शवतात. नेपाळ एक बौद्ध तथा हिंदू धर्माचे केंद्र आहे आणि येथे अनेक पर्व आणि उत्सव साजरे केले जातात, ज्यामुळे दर्शकांना सांस्कृतिक अनुभवाचं वाटतं. नेपाळमध्ये अनेक प्राकृतिक आश्चर्य विद्यमान आहेत, ज्यामुळे ट्रेकिंग आणि हायकिंग प्रेमींसाठी यहाचं एक अद्वितीय स्थान बनतं. यहांची राजधानी काठमांडू एक समृद्ध इतिहासाचं एक अंश आहे, ज्यातील दरबार चौक, पतन दरबार आणि स्वयंभूनाथ स्तूप या स्थळांचं प्रबंध करणे महत्त्वाचं असतं. नेपाळ हा त्याच्या सौंदर्याने आपल्याला आकर्षित करतो. नेपाळमध्ये अन्नपूर्णा, मानासलो, लोटसे, रातो पहाडी अशा यात्रा केल्या जातात आणि यात्रेप्रेमीसाठी ह्या आदर्श ठरल्या जातात. नेपाळची काही धार्मिक स्थळे जे की यात्रेसाठी खूप प्रसिद्ध आहेत. पशुपतीनाथ मंदिर, लुंबिनी बौद्ध धरोहर, जनकापूर हिंदू मंदिर आणि मुक्तीनाथ कागवेली अशी नेपाळी धार्मिक स्थळे आहेत. नेपाळचं धार्मिक अनुष्ठान आणि भाषांचे संग्रहण आणि लोकप्रिय सांस्कृतिक धार्मिक उत्सवांचं समृद्धीचं एक स्थान आहे. येथे विभिन्न धर्मांचं संगम आणि सहज समाजसज्ज असं, ज्यामुळे नेपाळला धर्मसंगको देश म्हणतात.
नेपाळचं वन्यजंतू धरोहर एकच उत्कृष्ट आहे, ज्यामुळे येथे अनेक प्रजातींचे संरक्षण केले जाते. जसे की बेडांट टायगर, एशियाटिक एलिफंट, वन्यमगर, रेड पांडा असे यांचे संरक्षण केले जाते. याचमध्ये हे एक प्राण्याची पूजा करतात. आता तो प्राणी म्हणजे कुत्राच. हो, नेपाळमध्ये कुकुर पूजा हे एक पारंपरिक पर्व आहे, ज्यात कुत्र्यांना आदराने आणि भक्तीने पूजले जाते. हिंदू आणि बौद्ध धर्मांतर्गत साजरा केला जातो. घरोघरी कुकर पूजा केली जाते. मांसाहारी पदार्थ, फूल, टीका लावून कुत्र्यांना एकदम आकर्षित करतात. नेपाळ एकमेव असा देश आहे ज्याच्यावर आतापर्यंत कोणीही राज्य केले नाही आणि नेपाळ कुणाचाही गुलाम नव्हता आणि नेपाळ हा एक स्वतंत्र हिंदू देश आहे. नेपाळबद्दल आम्ही अजून एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याला देखील व्हिजिट करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये.